सो हॅलो, नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या आणि ब्लॉगमध्ये. तर आज व्हिडिओ मी खूप तीन दिवसानंतर व्हिडिओ बनवते. तो कालचा जो व्हिडिओ होता ना, ते दोन दिवस बनवून झालेलं माझं, आणि मी काल कालच सकाळी एडिटिंग केला आणि कालच अपलोड केला सकाळी, कारण माझी एवढी कंडिशन बेकार झाली, कारण पिरियड आल्यामुळं मला ह्यावेळी भरपूर त्रास झाला. मी क्लिअरली बोलते, मी काय लाजत नाही, ह्या गोष्टीला लाजायचं नसतं, जे आहे ते आहे. कारण माझ्या दोन दिवस सुट्ट्या झाल्या, त्याच्यामुळं सांगणं गरजेचं आहे. तर पिरियड आल्याच्यानंतर भरपूर त्रास, पोटात दुखत होतं, पाय वळत होते, अक्षरशः कणकणी कशी जाणवते त्या प्रकारे सिच्युएशन झालेली, म्हणजे अंग जड प पडत होतं आणि असं वाटतच नव्हतं, घरचं असं वाटतच नव्हतं की काम करावं किंवा व्हिडिओ शूट करावं किंवा काय करावं, म्हणजे सुचतच नव्हते, इतकी कंडिशन बिकट झालेली माझी. आता तीन दिवस झाले मला, आता मी क्लिअर आहे, मी आता ठीक आहे, त्याच्यातून बाहेर पडले, म्हणजे व्यवस्थित आहे आता. आता एवढा मला काही त्रास होत नाही आहे. आणि वैभव पण खूप त्रास देत होती त्याच्यामध्ये, म्हणून मला व्हिडिओ पण काढणं नाही शक्य झालं. मी काम जे घरातलं काम होतं ते मी जीवावर करत होते काम, खूप त्रास झाला मला <laughs> ह्यावेळी. कधी त्रास होत नाही पण ह्यावेळी भरपूर त्रास झाला. तर जाऊ द्या. तर जो कालचा व्हिडिओ होता ना, तो मी दोन दिवसाच्या आधीच बनवलेला आहे, म्हणजे तीन दिवसाआधीचा तो व्हिडिओ आहे. तर मी कालच सकाळी एडिटिंग केला, पण एडिटिंग एवढं काय नव्हतं, कारण मी एवढं काय जास्त शूट नव्हतं केलं आणि अपलोड केला. आणि जे तीन दिवस होते मला बरं वाटत नव्हतं, ते पण खूप हालाकीचे गेले दिवस माझे, कारण आमचा पंखा बंद पडला आणि खूप म्हणजे रात्रीचा बिना पंख्याचं झोपावं लागलं, इतका त्रास होत होता. मग त्यानंतर तीन दिवसांनी तीन दिवसांनी मग मिस्टरांनी फॅन घेतला. मी आता दाखवलाच असेल, एवढं दाखवायला जमलं, कारण वैभवी खूप त्रास देत होती, म्हणजे व्हिडिओ काढूनच देत नव्हते. आता तिने चालू केले मोबाईल दे, आणि तिला मोबाईल पाहिजे बघायला, तर मी आता देत नाही, म्हणजे टाळते मी मोबाईल द्यायला. तर ते सिलिंग फॅन घेतला, तर तो तिकडे शिफ्ट केला, शिफ्ट के मी व्हिडिओमध्ये पण दाखवलं आणि सांगितलं, पण तो तिकडे शिफ्ट केला. आणि झोपायचं असेल ना रात्रीचं तर आम्ही तिकडे झोपतो, कारण इकडे पंखा नसल्यामुळं इथं काय झोपणं शक्य नाही. टेबल फॅन होता आमचा, तो बिघडला पूर्ण, आणि सिलिंग फॅन नव्हता आमच्याकडे, सिलिंग फॅन आत्ता नवीन घेतला आणि म्हटलं इथे लावू, पण इथे परत तीन दिवस चार दिवसाचा तर प्रश्न आहे, म्हटलं इथे लावण्यापेक्षा तिकडे लावलेलाच का हरकत आहे, परत इथं लावला मग इथून काढा परत आणि मग परत तिकडे लावा, तर म्हटलं त्यापेक्षा तिकडेच लावा आणि कॉल करा मालका मालकाला, म्हणजे रूम जे मालक आहेत ना रूमचे त्यांना, आणि सांगा की बाबा असा असा प्रॉब्लेम आहे, पंखा बिघडला आमचा, तर आम्ही सिलिंग फॅन तिकडे शिफ्ट करतोय, तर आम्ही झोपलं तर चालेल का तिकडं रात्रीचं. आणि दुपारचं मी हिला हिला पंख्याशिवाय झोप लागत नाही, मग हिला दुपारचं झोपण्यासाठी मी तिकडं म्हणजे दोन तास हिला झोपवते. तर त्यांना म्हटले की फक्त झोपण्यासाठी आम्ही तो रूम वापरू, कारण पंखा नसल्यामुळं. तर ते म्हटले ठीक आहे चालेल. आणि आणि ते हे पण म्हटले की बाबा सांग सांगितलं ते बरं केलं, कारण ह्याच्या त्याच्या तोंडान ऐकणार आणि काही लोकं असतात माहिती आहे, बघितलं तरी मग काय ना काय त्याच्यामध्ये आणखीन भर घालून काही सांगतात. त्यापेक्षा म्हटलं आपण डायरेक्टली मालकाला फोन करून बोललेलं ते वेगळं असते. म्हणून मालकाला आम्ही सांगितलं की आम्ही तिकडे झोपणार आहे म्हणून. ते म्हटले ठीक आहे, पंखा नाही तर झोपा मग तिकडे. म्हणजे तिकडे आता सिलिंग फॅन लावला आहे तर तिकडे झोपतोय, त्यां त्यांचा काय प्रॉब्लेम नाही. ते म्हटले ठीक आहे चालेल म्हणून. तर आता किती दिवस राहिले, आज तारीख किती, सव्वीस आहे वाटतं, सव्वीस तारीख आहे. आणि सामान शिफ्ट करायचं आहे, सामान शिफ्ट नाही केलं अजून. बघू आता तीस तारखेला नाही तर एकतीस तारखेला, तीस तारखेला संध्याकाळी सामान तिकडे शिफ्ट करू, नाहीतर एकतीस तारखेला जे काय आहे ते सगळं हे झाडून वगैरे घेईन. कारण पुसते मी हा रूम, जास्त पुसायची पण गरज नाही आहे, फक्त झाडेन मी, स्वच्छ करेन आणि मग तिक तिकडे शिफ्ट होऊ. तर बाकीचं सगळं झालंय काम, मला सगळं फक्त आता शिफ्टिंग होणंच बाकी आहे. फक्त सामान घेऊन जायचंच, सामानच घेऊन जायचं, बाकीचं सगळं झालं. तर हे बघा इथे मी बोलते, व्हिडिओ काढते, ते घाम बघा तुम्हाला दिसत असेल घाम किती आलाय. कारण ना इतकं गरम वाढलंय ना, बिना पंख्याचं बसवतच नाही, तरी मी <laughs> ॲडजस्ट करते. म्हणजे आता ते पंखा इकडं नाही, तो आमचा पंखा बिघडलाय. आता जे जेवण बनवायला चालू करेन ते संध्याकाळपर्यंत, जो जोर आम्ही झोपायला जात नाही तर मी इथेच असते, पूर्ण आंघोळ होते माझी अक्षरशः, इतका त्रास होतो मला. आणि पंख्यात जरी गेलं ना तरी मला अशी हवाच लागत नाही पंख्याची, इतका त्रास होतो. आणि तीन चार दिवस बिना पंख्याचं रात्रीचं झोपलोय, तर मला थोडीफार सवय झाली गरमीची, म्हणजे पूर्ण भिजायची ती मी, पण असं मला फीलच व्हायचं नाही की मला गरम होतंय. तर आता बाकीचे सगळी कामं झाली. आज असं वाटत होतं पाऊस पडेल, पण पाऊस काय पडला नाही. वैभूचे दोन जम्बो बांधलेले, वैभूने हे करून टाकले, काढून टाकले, ठेवतच नाही जम्बो. तर गाईज माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का प्लीज कमेंट करून पण सांगत जा की बाबा तुमचे व्हिडिओ चांगले असतात की चांगले नाही, की तुम्हाला आवडतात की नाही, प्लीज ते पण सांगत जा. आणि मी पुरेपूर प्रयत्न करते बनवण्याचा, पण आता दोन तीन दिवस झाले मला व्हिडिओ वगैरे काय शूट करता आला, म्हणजे कंडिशन कंडिशन अशी होती की मला कळतच नव्हतं की काय करावं आणि काय नाही. घरातली मी कामं आहेत ना, उठत बसत कामं केलीत, कारण खूप त्रास होत होता मला. तर चला जे आज आत्ता मी संध्याकाळचा व्हिडिओ बनवायला घेतलाय, कारण दिवसभर पण कामं होती भरपूर आणि घरची कामं केली सकाळी. आणि त्यानंतर तो मागचा रूम आहे, मी सांगितले आमच्या पाठीमागे जो रूम आहे तो पण मालकांनी दुरुस्त केला आहे. ते जे तिथं राहायला येणार आहे ते दादा वहिनी, ते आज आलेले रूम साफ करायला. तर मग मी पण थोडंफार तिथं गेलेले, मग तिथं वेळ गेला आम्हाला, वैभूला पण म्हणजे उशीर झाला. ते आले पावणे बारा वाजता, माझी बरोबर कामं झाली तेव्हा, कपडे भांडी झालेले घरातले पण सगळं आवरलेलं. ते पावणे बारा का बारा वाजता आले. त्यानंतर तिकडचं साफसफाई करायला लागले, तिकडे एक दीड तास गेला त्यांना, म्हणजे एक दीड वाजला, बारा वाजल्यापासून धरलं तर दीड वाजला. मग त्यानंतर ते साफसफाई वगैरे करून रूम धुवून गेले आणि मग मी नंतर परत घरात आले, वैभूला भरवलं, मी खाल्लं आणि मग झोपायला गेलो परत तिकडे. म्हणजे आरामच नाही अजिबात, म्हणजे धावपळीचा दिवस गेला, त्याच्यामुळे ना काय म्हणतात व्हिडिओ वगैरे शूट करणं जमलंच नाही मला. आणि आता जोपर्यंत रूम शिफ्ट नाही करत आहे तोवर धावपळच आहे माझी, कारण खूप त्रास होते बघा. बसले ना पूर्ण घामाघूम झाले, काय करायचं, ह्या वर्षी ऊनच तेवढं पडलंय.
तर वैभवची इथे मस्ती चालू आहे. हा वैभव ऐका, तिकडे तांदूळ ठेवलेत, थांब जरा बघा. ते वरती तांदूळ आहेत आणि खाली नाचणी आहे. ती नाचणी मी दोन वेळ उन्हामध्ये चांगल्यापैकी हे केलं तिला, म्हणजे ऊन दिलंय, दोन तीन वेळ ऊन दिलंय, जेणेकरून काय पाकळ्या वगैरे असतील ती निघतील. चांगलं दोन तीन वेळ ऊन भेटले. फक्त आता तांदूळ आहेत ते किती वीस पंचवीस किलो वाटतं तांदूळ आहे, अजून आणणार आहेत, कारण पावसाळ्यामध्ये तांदूळ आम्हाला जास्त भात भरपूर लागतो, तर तांदूळ अजून घ्यायचे आहेत. मिस्टर आणणार आहेत अजून तांदूळ. कसं पावसाळ्यामध्ये आहे ना धान्य साठवूनच ठेवतो आम्ही, कारण पावसामध्ये मागच्या वर्षी एवढा पाऊस नव्हता, पण ह्या वर्षी सांगू शकत नाही किती पडेल, कारण गरमी इतकी आहे तर पाऊस पण तेवढाच पडणार आहे जास्त. तर धान्याचा साठा करून आधी ठेवतो, म्हणजे पावसामध्ये जास्त पाऊस पडला, खूप पडायला लागला ना पाऊस, अक्षरशः दरवाजाच्या बाहेर पण पडून देत नाही, इतका पाऊस असतो. म्हणून जे काय धान्य वगैरे आहे ते म्हणजे काय गहू असेल किंवा तांदूळ बाकीचं काय असेल ते पावसाच्या आधीच भरून ठेवतो, म्हणजे पावसामध्ये जास्त मेहनत करायला लागत नाही. बाकीचं काय बारीक सुरीक असेल डाळी वगैरे ते काय कशाही आणू शकतो, पण मोठे मोठे धान्य वगैरे असलं, तांदूळ वगैरे आणायचे असले दहा किलो वीस किलो तर ते जमत नाही पावसातून आणायला. आणि बारीक सुरीक काय असतं ते आणू शकतो दुकानातून. वैभव नको तसं करू. तर काल जरा थोडंफार बरं वाटत होतं, मग मी बाहेरचा पण कचरा काढला, कारण दोन तीन दिवस कचराच काढला नव्हता, कारण माझी कंडिशनच खूप बेकार होती, म्हणजे उभं पण राहता येत नव्हतं. मी चालत कशी होती माहिती आहे, एक दोन दिवस वाकून चालत होती, इतका त्रास होत होता, म्हणजे उभं राहता येतच नव्हतं मला. वैभाचं काय चालू आहे? लाईट लावली मी, कारण आता सात वाजलेत, पावणे सात, आणि बाहेरचं वातावरण बघा कसं आहे.
बाई.
हम्म, पावसासारखं वातावरण केलंय पावसाने. मगाशी खूप म्हणजे हे केलेलं पाऊस पूर्ण असं काळोख केलेला पावसाने, असं वाटत होतं की पाऊस पडणार आहे, पण पाऊस काय पडला नाही. गरम भरपूर होते.
बाई.
आता जेवणच करायचं बाकी, बाकीचे सगळे झाले काम, फक्त हे जे मेन कपाट आहे ना ते कपाट मेन शिफ्ट झालं पाहिजे, म्हणजे डोक्याचं टेन्शन नाही. बाकीचं हा होय थांब. बाकीचं हे जे कपाट होतं बघा इथे लोखंडाचं, हा जो इथे लोखंडाचा रॅक होता तो तिकडे शिफ्ट ठेवलाय, म्हणजे खिळा वगैरे लावून ठेवलाय, सामान वगैरे काय नेलंय नाही, कारण तो नेणं गरजेचं होतं, कारण त्याला कलर पण मारायचा होता, तर कलर मारला, मी दाखवलाय कालच्या व्हिडिओमध्ये, कालच्या का परवाच्या, त्याला कलर मारलाय आणि लावून ठेवलाय. फक्त आता हे राहिलंय भांड्यांचं आणि काय बरण्या वगैरे आहेत तेवढंच राहिलं, बाकीचं काय एवढं सामान नाही आमच्याकडे, एवढंच आहे. हे एक कपाट, तो लोखंडाचा रॅक आणि भांड्यांची मांडी एवढंच आहे, बाकी काय नाही. हे बघ दररोज असते बाहेर, मी सोडते दररोज, आज सोडलाय नाही जास्त बाहेर, सकाळी होती, सकाळपासून तर दुपारपर्यंत होती, दीड दोन वाजेपर्यंत बाहेर. आता परत म्हणते बाहेर. ते बाहेर गेली ना अजिबात एका जागी बसत नाही, खूप त्रास देते. हां बिऊ नाही, मोबाईल भेटत नाही तुला. हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय कर. मुन्ना तिचा. हां हाय कर, हाय. शकता उतार बघा काय आला माझा, बघा घाम टपकायला लागलाय, का घाम होतोय, कारण इकडे स्वयंपाक बनवते त्यामुळे त्रास होतो. बाकीचा स्वयंपाक सगळं झालाय, फक्त मिरची तळते. सो बाहेर ये, बाहेर ये. डाळ भात मिरची आणि पापड, बस एवढं जेवण आहे, बाकी काय नाही. काल मच्छी खाल्ली, कारण खूप दिवसांनी मच्छी खाल्ली काल. खूप दिवस झाले, म्हणजे एक एक दोन आठवडे झाले असतील तेव्हा मच्छी भेटली. एक दोन आठवड्याने मच्छी खाल्ली. मच्छीच नव्हती खाल्ली कारण गरम पण भरपूर होतं आणि यावेळी मच्छी इतकी महाग झाले ना, खूप महाग झाले अक्षरशः घेण्या इतपत नाही. शंभरला काय तीन चार बांगडे का पाच बांगडे, ते पण छोटे छोटे भेटतात. तर मिरची तळून झाले, भीती वाटते. तव्यामध्ये ना व्यवस्थित येत नाही, छोट्याशा तेलामध्ये म्हणजे थोडंसं तेल घेतलं ना व्यवस्थित येत नाही. वैभव तर मिरची तळून झाले, थोड्या वेळाने आता जेवायला बसतो. वैभूचे पप्पा आले मगाशीच आले, ते जरा बाहेर गेलेत, आता येतील. तर जेवायला बसतात. आता हिला खायला देते काहीतरी. आता मगाशी खिचडी केलेली अजिबात तोंडाला लावले नाही, दोन घास खाल्ले असतील फक्त, जास्त नाही खात. घाम बघ किती वैताग आला मला घाम. सारखं घाम पुसायला लागते का त्रास, खूप त्रास होतोय. आता मिरची झाली, करते मिरची एक, त्या मिरची काढते आणि वैभूला भर.